akkalkot तालुक्यात 20 शाखेसह शिवसेनेच्या 2 संपर्क कार्यालयाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर मालक म्हेत्रे, शिवसेना संपर्क प्रमुख महेश नाना साठे, जिल्हा प्रमुख अमरजी पाटील यांची प्रमुख उपस्थिती. akkalkot तालुक्यातील गावात गावात, वाड्या वस्त्यांमध्ये शिवसेना व त्याचे विचार पोहोचवण्यासाठी गाव तिथे शिवसेना शाखा तर घर तिथे शिवसैनिक या ब्रीद वाक्यानुसार संघटनेसाठी नवी ऊर्जा, जनतेसाठी अंखड लढा या उदात्त भावनेतून akkalkot तालुक्यातील दुधनी येथे 20 शाखेसह संपर्क कार्यालयाचे मोठ्या थाटामाटात उद्घाटन सोहळा संपन्न झाले. या प्रसंगी 250 akkalkot विधानसभेतील दुधनीत शहर येथे आरंभ ही प्रचंड हई या शीर्षकेनुसार तब्बल 20 शाखा व 02 संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोहळा पार पडला. तब्बल 20 शाखा व 2 संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या दिमाखात राज्याचे माजी मंत्री माननीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब यांच्या मार्गदर्शनातून तर लोकसभा संपर्क प्रमुख श्री महेश नाना साठे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाप्रमुख अमरजी पाटील, लोकसभा महिला संपर्क प्रमुख सौ अनिताताई माळगे, महिला जिल्हाप्रमुख सौ रवीनाताई राठोड, युवतीसेना जिल्हाप्रमुख प्रियांका परांडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर दानशूर कर्ण तालुक्याचे बुलंद नेतृत्व माननीय शंकर मालक म्हेत्रे व माजी कृ. उ. बा. सभापती युथ आयकॉन प्रथमेश मालक म्हेत्रे यांच्या नेतृत्वाखाली दुधनी शहरभरातून हजारो नागरिकांच्या उपस्थितीत हलगीचा कडकडाटात वाजत गाजत फटाक्यांच्या आतिषबाजीत नूतन शाखेचे शुभारंभ आज संपन्न झाले.